आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्क मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. त्या नागपूर या ठिकाणी चालू असलेल्या अधिवेशनामध्ये कालच अ, शिवसेनेच्या उपनेत्या असलेल्या अ, सुषमाताई अंधारे यांनी अ, पेनूर अ, पेनूर ते पंढरपूर या पालखी महामार्गावरील अ, पेनूर या गावातील काही अ, नेत्यावरती आरोप करण्यात आले होते. त्याच अनुषंगानं आज आपल्यासोबत शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चवरे आपल्यासोबत आहेत. अ, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काय सांगाल, कालच सुषमाताई अंधारे यांनी आपल्यावरती अ, आरोप केले होते.
खरं तर ह्या आरोपामध्ये त्याही गोष्टीचं तथ्य नाही. त्यांनी पूर्णपणे ह्या ठिकाणची पार्श्वभूमी किंवा माहिती घेऊन त्या ठिकाणी एक आरोप केलेले ते करायला पाहिजे, परंतु तसे कुठलीच त्यांनी गोष्ट केली त्या ठिकाणी जे आरोप केलेला आहे ते पूर्णपणे खोटे आरोप आहेत. चौदाशे कोटी रुपयाचा आरोप अक्षरशः मोहोळ तालुक्यातील जनता देखील कालच्यापासून, काल सकाळी अकरा वाजल्यापासून हसत आहे. कारण का तर चौदाशे कोटी रुपयाचा हा एकोणसाठ किलोमीटर हवेच नाही, हा हवे एकोणसाठ किलोमीटरचा सातशे सदोतीस कोटी रुपये हवे आहे. चौदाशे कोटी रुपयाचा या ठिकाणी आरोप करण्यात येतो. सुषमाताई अंधारे यांना पेपर नेमके कुठले दिलेत आणि कशा दिलेत का आमच्या नावावर कुणी पैसे काढलेत याची सुद्धा खात्री आम्हाला शंभर टक्के करावं लागेल. मी सुषमाताई अंधारे यांना खरं तर तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही खरंच उबाठा गटाच्या नेत्या असाल तर तुम्ही या ठिकाणी येऊन त्या मारुती माने ह्या व्यक्तीचं हवेला एक फूट जर रान असेल तर तर आम्हाला दावून द्यावा. माझ्या नावावरती जी काय माझी काय असेल ती प्रॉपर्टी, मी काय एवढा जागीरदार नाही, मी काय एवढा श्रीमंत नाही, परंतु जी काय असेल ती प्रॉपर्टी मी तुमच्या नावावर व मारुती मानेच्या यांच्या नावावर करण्याची माझी तयारी. कारण का तर झालेला आरोप आहे तो निव्वळ खोटा आरोप आहे. तीन गुंठ्यावर एवढं पैसे होते. अहो तुम्हाला माझं क्षेत्रच माहिती नाही, तुम्हाला गुंठे गेलेले किती होती. त्या ठिकाणी माझं पाटूल हातीमध्ये माझ्या घरच्यांच्या नावावर जमीन आहे, पेनूर हातीमध्ये दोन ठिकाणी माझ्या नावावर जमीन आहे, गावठाणमध्ये या ठिकाणी माझं या ठिकाणी ऑफिस शिवसेनेचं संपर्क कार्यालय होतं, हॉटेल होतं, अशा अनेक गोष्टीचा त्या ठिकाणी मोबदला मिळालेला आहे. परंतु यांना तुम्ही तर त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं मिसगाईड करून चुकीच्या पद्धतीनं माहिती देऊन त्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे. खरं तर त्या आरोपामध्ये कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही. एखाद्या व्यक्तीवर आरोप करत असताना त्याची पडताळणी करणं अतिशय महत्वाचं असतं. तशा पद्धतीने त्यांनी कुठलंही पडताळणी केली नाही. परंतु मी सुषमाताई अंधारे यांना आवाहन करतोय, तुम्ही त्या मारुती मानेला मोबदला जमीन नसताना कशा पद्धतीने देणार आहे हे आम्हाला मोहोळ तालुक्यातील जनतेला व पालखी महामार्गावरील माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला पाहायचं आहे. की जमीन ज्याची एक फूट जमीन गेली नाही त्याला तुम्ही कशा पद्धतीनं न्याय देणार आहात आणि कशा पद्धतीनं मोबदला देणार आहे.
खरं तर आपल्यावरती आरोप केला होता की तीन गुंठ्यामध्ये तब्बल चारशे झाडे लावली आणि आपण कोट्यवधी रुपये कमवले. तसेच पाईपलाईन पाईपलाईन नसताना देखील पाईपलाईन दाखवले, तर त्याचे देखील नऊ कोटी रुपये आपण
खरं तर या ठिकाणी तीन गुंठ्याचा विषय मी सांगितला की बाबा या ठिकाणी माझं तीन गुंठ क्षेत्र गेलेलं आहे, माझं जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस गुंठ क्षेत्र गेलेलं घरच्या नावावर आणि माझ्या नावावर. या ठिकाणी गावठाण हातीतलं माझं नाही, शिवसेनेचं संपर्क कार्यालय आणि त्या ठिकाणचं हॉटेल देखील माझं त्यामध्ये बाधित झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे, त्याचा फोटो आहे, सगळं मिळालेलं आमच्या अकाउंटला पैसे आहेत. आमच्या अकाउंटला पैसे किती जमा झाले ते पाहणी करावी पहिल्यांदा आणि पाहणी करून त्या ठिकाणी करावं. आणि हे काय कुठल्या पदाधिकारी, ठीक आहे मी एकनाथ शिंदे साहेबाचा पदाधिकारी आहे म्हणून माझ्यावर आरोप केले, ठीक आहे, एक बाबा राजकीय हेतूतून झालेला हे आहे, हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे, सगळ्या संबंध जिल्ह्याला माहिती आहे की हे राजकीय हेतूतून हे राजकीय षडयंत्र आहे, हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे, जिल्ह्याला.
कुणी केलं असं?
या ठिकाणी कुणी केलं म्हणजे आता ह्या मोहोळ तालुक्यातले आका कोण आहे ते शोधणं आधी महत्वाची गोष्ट आहे. हे शंभर टक्के मी या ठिकाणी सांगू इच्छितो, हे शंभर टक्के अनगरकरांच्या अनगरकराकडूनच झालेला हे आहे. अनगरकरांचे काय कार्यकर्ते असतील पेनूरमध्ये ते देखील ह्यामध्ये समाविष्ट आहेत. आणि गेल्या वर्षी विधानसभेच्या पेनूरच्या भाषणामध्ये यशवंत माने यांनी माझ्यावर आरोप केले की येणाऱ्या काळामध्ये त्यांना मी एक कोर्टा आत जेलची हवा खावावं लागेल आणि जेलमध्ये टाकणार आहात. यशवंत तात्याला देखील मी तुम्हाला सांगतो, तुमच्या हातून काय झालं नाही म्हणून तुम्ही अशी माणसं मोहरं गाडवू नका. मी स्वतः त्या ठिकाणी मी स्वतः दाखल करा, तुमच्यात लढण्याची धमक नाही का? तुम्ही दुसऱ्या खांद्यावर बंदूक करून कशाला लढताय? तुमच्यात दम आहे तर स्वतः तुम्ही या ना समोर, स्वतः तक्रार करा ना, दुसऱ्याला कशाला तुम्ही मोरपुढं करताय? एखाद्या
म्हणजे आपला थेट आरोप आहे की आपण मारुती माने यांनी जे डॉक्युमेंट्स वगैरे काल सुषमाताई अंधारे यांच्या समोर दिले, ते याच्या मागे यांचा हात आहे.
या सुषमाताई अंधारेपर्यंत पोहोचवणाऱ्या टीमची लवकरच आम्ही नावं जाहीर करतोय आणि लवकरच त्यातल्या त्या ठिकाणी सुषमाताईच्या तिथं कोण कोण गेला ऑफिसला, सुषमाताईच्या फ्लॅटवर कोण कोण गेलं, ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही माहिती घेतोय. माहिती झाल्यानंतर त्यांची नावं देखील आम्ही जाहीर करतोय. प्रथमतः या ठिकाणी विषय काय आहे की सातशे सत्तो सदोतीस कोटी रुपयाचा एकोणसाठ किलोमीटरचा पालखी महामार्ग, मग त्या ठिकाणी तुम्ही चौदाशे कोटी रुपयाचा कुठला पालखी महामार्ग सांगताय? सुषमाताई अंधारे यांनी कुठल्या बेसवर सांगितलं, कुठल्या कागदावर सांगितलं? आता आमचं आव्हान आहे ना सुषमाताईला, दावा चौदाशे कोटी रुपयाचा कुठं आहे? पूर्ण रस्ता पालखी महामार्ग म्हणजे एकोणसाठ किलोमीटर सातशे सदोतीस कोटी रुपयाचा असेल तर चौदाशे कोटी रुपयाचा घोटाळा कुठनं जात? आम्हाला बी कळायला पाहिजे ना कुणाच्या अकाउंटला पैसे गेले. आणि जर का वरचे पैसे गेले असतील तर त्यांनी त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना, माझ्या मायबाप शेतकऱ्यांना, हजारो शेतकरी आहेत त्या ठिकाणी एकोणसाठ किलोमीटर मध्ये, त्यांना पैसे जमा करावे. ते कशा पद्धतीने करतात पाहू आम्ही.
तो मारुती माने नेमकं कोण आहे गावात? काय सामाजिक कार्यकर्ता?
गावातील सामाजिक कार्यकर्ता नाही, टाकून दिलेली व्यक्ती म्हणजे गावातील मारुती माने. कारण का तर यांनी कुणाच्या पिठाच्या गिरणी शेजारी चालू दिले नाहीत. कुणाच्या कोंबडा जर पाटच्याला वरडला तरी त्या शेतकऱ्यावर शेजाऱ्यावर गुन्हा दाखल करणारा तक्रार करणारा मारुती माने.
कावळा जर वरनं हवेतून चालला घरावरनं तर त्या कावळ्यावर गुन्हा दाखल करणारे अवलाद म्हणजे हे मारुती माने अक्षरशः गावामध्ये टाकून दिलेला माणूस आहे, ब्लॅकमेलर आहे तो. तो काय व्यक्तीच्या नाही. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ब्लॅकमेल करणे, अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करणे, पैसे घेणे, खोटे गुन्हे दाखल करणे असलं उद्योग त्याचा आहे. तर या ठिकाणी मोहोळ पोलीस स्टेशनला सुद्धा स्वतःच्या बापावर त्यांनी काय पद्धतीनं गुन्हा दाखल केलाय आणि ते गुन्हा ब फायनल झालाय, कशा पद्धतीनं गुन्हा दाखल करतो याची पार्श्वभूमी सुषमाताईला नसावी. आणि या ठिकाणी काय फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना पैसे मिळाले ते आणि भाजपच्याच पदाधिकाऱ्यांना पैसे मिळाले असं नाही ना. त्या ठिकाणी उबाठाचे बी त्या ठिकाणी त्या ठिकाणी शेतकरी बाधित झालेला आहे, ते उबाठाचे पदाधिकारी आहेत ते बी लाभार्थी आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादीचे माजी जे तालुका अध्यक्ष असतील ते बी लाभार्थी आहेत, त्यांचं बी फोटो दाखवायला पाहिजे होतं. आता ज्यांनी ज्यांनी पाच पाच घरात त्या पाईपलाईन केल्या त्या मागणी केली, ज्यांनी ज्यांनी ह्या गोष्टीला त्या ठिकाणी खत पाणी घातलं मारुती मानेला, ज्यांनी ज्यांनी ह्याला आर्थिक मदत रसद पुरवली त्या माणसाच्या देखील तिथं ते पाच पाच पाईपलाईन आई बापाच्या नावावर देखील पाईपलाईनचा अर्ज केलेलं, मागणी केलेली कागद आहेत ना त्या ठिकाणी, त्यांचे का नाव त्या ठिकाणी मारुती माने नाही? म्हणजे अनगरकरांच्या जवळच्या फक्त लोकांची नावं त्यामध्ये आली नाही आणि त्यामध्ये नावं असताना सुद्धा घातली नाही. फक्त टार्गेट जाणून बुजून जिल्हा परिषद असेल किंवा मोहोळ तालुक्यातील एकनाथ शिंदे साहेबाचा शिवसेना वाटते दिसते कुठं तर आपल्याला धोकाबाजी मोर्चा काळामध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये होऊ नये त्या हेतून ह्या ठिकाणी माझ्यावर केलेलं षडयंत्र.
रमेश माने आणि चरण सर या दोघांनाच टार्गेट काय केलं?
तेच ना, दुसरे पदाधिकारी आहेत ना उबाठाचे तालु लोकसभा विधानसभा तालुका अध्यक्ष बी त्या ठिकाणी माझ्याच दहाशे अठ्ठेचाळीस गटामध्ये लाभार्थी आहेत, त्यांचा का त्या ठिकाणी उद्धव साहेबाबरोबर फोटो काढला नाही, दावला नाही? त्या ठिकाणी माझे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी ह्यांचा का फोटो दावला नाही कोणाबरोबरचा? म्हणजे अनगरकराबरोबर असणारा तालुका अध्यक्ष माझे त्यांचा बी फोटो दावायला पाहिजे ना, व्हायरल करायला पाहिजे होता त्या ठिकाणी.
नेमका हेतू काय आहे?
हेतू काय म्हणजे सारखीच आहे ना की हे तर रमेश मानेला आणि चरण चौरेला टार्गेट करायच्या हेतून त्या ठिकाणी केलेला डाव आहे आणि राजकीय षडयंत्र आहे, ह्यामध्ये काय कुठलंही तथ्य नाही. जर का त्यात तथ्य आढळलं आणि जर का एवढा मोठा घोटाळा असेल तर माझी जमीन माझी जागा मी सोडून जायला पेनूरमधून तयार आहे आणि ती सुषमाताई अंधारेच्या नावावर करतो, मी मारुती मानेच्या नावावर करतो आणि गाव आहे असं सोडून जातो, एवढ्यापर्यंतच आहे.
यानंतर आपलं भूमिका काय?
यानंतरची भूमिका म्हणजे आम्ही या ठिकाणी सुषमाताई अंधारे असेल, मारुती माने असतील व इतर कोण असतील त्यांच्याबरोबर त्या सर्वांवर आम्ही या ठिकाणी अब्रूल नुकसानीचा दावा दाखल करणार आहे आणि शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये आम्ही आता कुठल्याही गोष्टीला म्हणजे आम्ही त्यामध्ये कर नाही त्याला डर कशाला, आम्ही ज्या गोष्टी केल्याच नाही त्या त्या गोष्टीला आम्ही घाबरायची काय गरज आहे. आज बी आम्ही त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना काय मोबदला पाईपलाईनचा राहिला असेल, विहिरीचा राहिला असेल, जमिनीचा राहिला असेल, त्यासाठी देखील आम्ही या ठिकाणी वारंवार अधिकाऱ्यांना सांगतो की ज्या ज्या लोकांचं बाधित झालेलं आहे त्यांचं आज पाच पाच सहा सहा वर्ष झाले पैसे थांबवले, तुम्ही मोबदला द्यायला थांबवलाय, त्या लोकांचं नुकसान झालं तर त्या ठिकाणी पैसे दिले पाहिजे. आज सांगा मला तुम्ही कॅनेल भाग हा पूर्ण चार पाच किलोमीटर नऊ किलोमीटर पूर्ण रस्ता आहे, अडीच किलोमीटर सांगतात, नऊ किलोमीटर नऊ किलोमीटर वरनं चार किलोमीटर वरनं पाच किलोमीटर तीन किलोमीटर पाईपलाईन आणलेले आहे. पूर्ण क्षेत्र हे आमच्या कॅनेल कॅनेलवरून क्षेत्र आहे, चार किलोमीटरवर कॅनेल आहे गावाच्या मध्य सेंटरवरून. लास्टची बाउंड्री आमची गावाचे कॅनेल टू लास्टची बाउंड्री नऊ किलोमीटर आहे. हा रस्ता हवेची गेलाय तर नऊ किलोमीटर गेलेला आहे, अडीच किलोमीटर नाही. ह्यांना किती किलोमीटर पेनूरच्या हद्दीतून रस्ता गेलाय, पालखी महामार्ग गेलाय ह्याची माहिती नाही. असेच उघड मोकळ माहिती घेऊन पोकळ गोष्टीवर विश्वास ठेवून ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या नेत्या स्वतःला म्हणणाऱ्या सुषमाताई अंधारे यांनी बिनबुडाचे आरोप केलेले आहेत. त्यांना आम्ही जशाच तसं उत्तर देऊ आणि आम्ही जर त्यामध्ये असेल तर तुम्ही पेनूरमध्ये येऊन पार्श्वभूमी बघावी. मी खरंच सुषमाताई अंधारेला तुमच्या माध्यमातून आवाहन करतोय की तुम्ही या ठिकाणी या, त्या हवे लगत माती मानेचं एक फूट जर कुठं जागा असेल, हवेला टच किंवा बाधित झालेली एक फूट जर जागा असेल तरी देखील आम्ही आमचं गाव सोडायला तयार.
रमेश माने आणि चरणराज चवरे यांची गावात खूप मोठी दहशत आहे असं.
तशीच तर गावाला माहिती आहे सगळे. आम्ही प्रेमानं, आम्ही कामातून या ठिकाणी सर्वसामान्य माणसं कमवतो. आम्ही प्रेमानं लोकांच्या जवळ जातो. आम्ही कधी कुणावर दादागिरी केलेली नाही किंवा आम्ही कुणाला दमदाटी केलेली नाही, कधी कुणाला मारहाण केलेली नाही कुठल्या. परंतु ज्यावेळेस जे एखाद्यावर अन्याय होतो त्यावेळेस शंभर टक्के हा चरणराज चवरे त्या ठिकाणी धावून गेलेला. अन्यायाच्या विरोधात लढायचा आम्हाला या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं. अन्यायाच्या विरोधात आम्हाला आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अन्याय सहन करायचा नाही. अन्याय सहन करायची काय गरज? अन्यायाच्या विरोधात लढतो म्हणजे काय तो दचित झाली का, दादागिरी झाली का? आम्ही कोणावर दादागिरी केली? आम्ही एक शब्दांत कधी मारुती मानेला एवढ्या आज दोन तीन वर्ष झाले या ठिकाणी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला लाभ मिळू दिला नाही, तर आम्ही त्याला कुठल्याही एक शब्दानं म्हणत नाही की मारुती माने असेल, परंतु त्याच्याच बाकीच्या लोकांना मला पैसे द्या, मला ह्यातून ह्या द्या, अशी लाच मागणं, ब्लॅकमेल करणं, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी शेतकऱ्यावर त्या ठिकाणी झालेल्या आहेत. परंतु त्या शेतकऱ्यांना आम्हाला सांगितलं वेळोवेळी की बाबा असं म्हणतोय तसं म्हणतोय, परंतु या ठिकाणी अनेक गोष्टी त्या बेअर शॉपवाल्यावर तक्रार करणं, त्याच्यावरून पैसे उकळणं, अनेक गोष्टी आहेत अशा अनेक गोष्टी आहेत की मारुती माने हा पेनूरमध्ये टाकून दिलेला माणूस आहे. आता सुषमाताईंनी तुमच्या माध्यमातून एकच माझं आव्हान आहे, त्यांनी स्वतः यावं, त्या ठिकाणी खात्री करावी आणि तुमच्या उबाठा गटाच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी लाभ घेतलाय त्यांचं देखील ह्यामध्ये फोटो लावण्यात यावं. तेच माझ्याच गटात आहेत, सहाशे अठ्ठेचाळीसच गट नंबरमध्ये आहेत आणि जे माझे तालुका अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे त्यांनी देखील बांधकामावर किती पैसे घेतलेले आहेत ते देखील सुषमाताईंना दावावं. तेव्हा मी सुषमाताईंना खरं तर आदर्श मानेन की बाबा सर्वसामान्य म्हणजे आपल्या स्वतःतल्या पक्षात सुद्धा घोटाळा उघड करतात, हे मी शंभर टक्के मानेन. कारण का तर ज्यावेळेस आम्हाला लाभ मिळाला त्यावेळेस ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे होते. खरं तर सुषमाताईने हा प्रश्न उद्धव साहेबांना केला पाहिजे की बाबा ह्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री असताना त्या शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीने लाभ मिळाला, कशा पद्धतीने दिला?
म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचा त्यामध्ये वि- वि- काहीच कुठं काय संबंध किंवा हेतूच काय आहे त्यांचा, काहीच नाही. त्यावेळेस आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या अं, मुख्यमंत्री नव्हते आणि आम्ही त्या ठिकाणी पदाधिकारी नव्हतो, आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी होतो. अखंड शिवसेना ज्यावेळेस होती त्यावेळेस त्या शिवसेनेचे पदाधिकारी होतो. उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं काम करत होतो. आता आम्ही एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस बंड केला एकनाथ शिंदे साहेबांनी, तेव्हापासून आम्ही एकनाथ शिंदे साहेबाबरोबर आहे. असं म्हणजे चुकीच्या पद्धतीने ह्या ठिकाणी मिसगाईड झालाय. सुषमाताई म्हणतात की आत्ताचे उपमुख्यमंत्री ना आत्ताचे उपमुख्यमंत्री. अहो पण ज्या वेळेस पैसे दिले, ज्यावेळेस लाभ मिळाला त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होतं, त्यावेळेस अधिकारी कोण होते? तुम्ही त्यांना बघणार आहे का तुम्ही आता नवीन येणाऱ्या अधिकाऱ्याला, नवीन आलेल्या मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला बघणार आहे? तसं करता येणार नाही. त्या ठिकाणी उद्धव साहेब ठाकरे ज्यावेळेस होते त्यावेळेस आम्हाला लाभ मिळाला आणि जो लाभ मिळाला ते चुकीच्या पद्धतीने नाही किंवा चुकीच्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी कुठल्या केलेला नाही, सगळ्यांना लाभ मिळालेला नाही. आणि उर्वरित बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी आणखीन देखील आम्ही कोर्टात आमच्या केसेस चालवायच्या, लवादामध्ये केसेस चालवायच्या. आम्ही त्या शेतकऱ्यांना राहिलेल्या पेन्शन मिळवण्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. किती उबाठाच्या सुषमाताई अंधारे हे किती आपला ढोंगेपणा शेतकऱ्याच्या बाजूने ह्या ठिकाणी उद्धव साहेब ठाकरे या ठिकाणी म्हणतात की आम्ही शेतकऱ्याला न्याय मिळवून देतो, शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि इकडे सुषमाताई अंधारे शेतकऱ्याला मिळालेले पैसे माघारी घेण्यासाठी भरण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं खोटा आरोप करून ह्या ठिकाणी शेतकऱ्याला हजारो शेतकरी एकोणसाठ किलोमीटर मध्ये असतील, हजारो शेतकऱ्यांच्या वेळेस उद्धव साहेब ठाकरे होते त्यावेळेस मी उपजिल्हा प्रमुख होतो, तालुका प्रमुख होतो, त्यावेळेस या ठिकाणी ह्या रस्ते हवेसाठी आंदोलन केलेले आहे त्या ठिकाणी. त्यावेळेस त्यांना समजायला पाहिजे ना की बाबा ह्या ठिकाणची पार्श्वभूमी काय तर माहिती घ्यायला पाहिजे होती, माहिती घेतली नाही. ह्या आरोपाला आम्ही कुठेही शंभर टक्के थारा लागू देणार नाही. आम्हाला काय त्याचं भीतीच नाही, कारण आता काय झालेलंच नाही किंवा आम्ही काय केलेलंच नाही. तीन गुंठ्यावर एवढे पैसे घेतले, मला गुंठ किती गेले चरण चौऱ्याचं माहिती नाही, तर तुम्ही एवढं मोठं तोंड करून पत्रकार परिषद कशाला घेताय? जो कोण तुमच्याबद्दल सांगायला आला त्या माणसाला विचारा ना, त्याला कुणी पैसे दिले इथनं तुमच्यापर्यंत मुंबईला यायला? त्याच्या खिशात तीनशे रुपये नसतात आणि तुमच्यापर्यंत मुंबईपर्यंत कसा आला? हे माणूस कोर्टात कशा कुठल्या पैशाने जातोय? त्याला कोण रसद पुरवतंय आणि कुणाला जिल्हा जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, ते आतून कुणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवतात हे आम्हाला चांगलं माहिती आहे. येणारा काळ या ठिकाणी ह्या माझ्या मायबाप त्यांना त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार.
तर हे होते शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चवरे यांनी आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं की ज्या नागपूर अधिवेशनामध्ये सुषमाताई अंधारे यांनी जे चरणराज चवरे आणि रमेश माने यांच्यावरती आरोप केले हे बिनबुडाचे आहेत आणि हे कोण कोणीतरी राजकीय षडयंत्रासाठी हे आरोप केले आहेत, असं देखील आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.